हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. मी सुद्धा मस्त आहे. आणि चला परत एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सगळ्यात आधी खूप खूप मनापासून स्वागत करते. आता खूप दिवसापासून काय होतं ना, सकाळी उठल्यानंतर आपला रोजचा स्वयंपाक, आपली रोजची कामं, त्यानंतर मग दुपारचं जेवण झाल्यानंतर इतकं थकल्यासारखं वाटतं आणि आराम केल्याशिवाय तर अजिबात होत नाही. थोडा वेळ आराम केला की लगेच संध्याकाळ होते आणि परत संध्याकाळची मग तीच धावपळ चालू होते. किती दिवसापासून मी ना अशीच करते आहे आणि त्यामुळे माझं काहीच काम एक्स्ट्रा होत नाही आहे, कारण सकाळच्या कामांना उशीर लागतो, त्यानंतर थोडीशी व्हिडिओची एडिटिंग असते आणि थोडं एडिटिंगचं काम केलं, थोडं काय बरंच दोन दोन तास तीन तीन तास कधी कधी एडिटिंगचं काम चालतं. त्यानंतर मग कधी कधी डोळे दुखायला लागतात, कंबरही दुखायला लागते आणि आरामही गरजेचा वाटतो. आणि ह्या सगळ्यात ना खरंच काही मी एक्स्ट्रा करतच नाही आहे. मला खूप सारी कामं आहे, खूप साऱ्यांना मला डी आय वायज करायचे होते, बऱ्याचशा गोष्टी करायच्या होत्या, पण या सगळ्यामध्ये इतका उशीर होऊन जातो की वेळच मिळत नाही. आणि हे सगळं ना माझी प्रिपरेशन नाही आहे, म्हणजे आठवड्याभराची किंवा दुसऱ्या दिवशीची जरी प्रिपरेशन करून ठेवली ना तरी आपली वेळेवरची कामं आहे ना ती खूप सोपी होतात. पण मी आज ठरवलं आहे की भलेही सकाळी मला कितीही उशीर होऊ देत, बघा अशी गडबड झाली ना की काही ना काही हातातून सुटणं पडणं ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि असो ते तर कधीही होऊ शकतं. पण मी आज ठरवलं आहे की हा सकाळचा स्वयंपाक झाला, थोडासा आराम केला की त्यानंतर मला ना काही वेळ घ्यायचा आहे आणि या वेळामध्ये माझी पूर्ण आठवड्याभराची ना प्रिपरेशन करून ठेवायची आहे. स्पेशली मील प्रिपरेशन आपण याला म्हणू शकतो. आणि असं अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्याच्या आपण प्रिपरेशन करून ठेवू शकतो, ज्यामुळे खरंच आपली खूप हेल्प होते. आणि मला ही सवय आहे, बऱ्यापैकी मी प्रिपरेशन करून ठेवते, पण तरीसुद्धा स्वयंपाकासाठी ज्या वेळेवर लागणाऱ्या गोष्टी असतात ना त्या जर आयत्या मिळाल्या तर आपला भरपूर असा वेळ वाचतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल लसूण सोललेला नसेल आणि तो वेळेवर सोलावा लागला की सगळ्यात पहिले तर आपल्याला कंटाळा येतो. चार पाकळ्याच्या ऐवजी आपण दोनच पाकळ्या सोलतो आणि तेवढ्याच टाकतो, पण जर सोललेला असेल तर चारच्या ऐवजी पाच सहा घेतो. तर आज मी थोडासा वेळ काढणार आहे आणि हे सगळी प्रिपरेशन करणार आहे. सगळ्यात आधी तर मी स्वयंपाक करून घेतला आणि म्हटलं पाच दहा मिनटं लागतं हे काम करायला, तर सगळ्या ट्रॉलीज आहेत ना त्यावर हात लागतात, डाग पडलेले होते, सगळ्या व्यवस्थित क्लीन करून घेतल्या.
आपलं रुटीन दाखवायचं म्हटलं तर त्यामध्ये सगळ्याच गोष्टी येतात. काम, निवांत, आराम, चिडचिड, सगळ्या सगळ्या गोष्टी येतात. आणि मला वाटतं म्हणूनच ना तुम्ही माझ्याशी रिलेट करू शकता. मी व्हिडिओमध्ये फक्त काम काम आणि कामच दाखवलं तर तुम्हाला ते खरंच रिलेटेबल वाटणार का? तुम्हालाही वाटेल की असं कसं शक्य आहे की नुसतं काम काम आणि कामच करत असे, ही थकत कशी नाही, असं आपल्याला नेहमी वाटतं. त्यामुळे मी आराम करते हे सुद्धा मी तुम्हाला बिनधास्तपणे सांगते. रियांश आणि मी भरपूर वेळपर्यंत आज झोपलो होतो. शाळेतून आल्यानंतर ना त्यालासुद्धा झोपावंसं वाटतं, कारण गरमच एवढं होतं आणि ए सी लावल्यानंतर तर कधी कधी पांघरून घेऊन आम्ही झोपतो. तर आज तसंच झालं, थंडी वाजते, शेवटी पांघरून घ्यावं लागतं, पण निवांत अशी झोप होते. चला आता झोपही झाली आहे आणि विचार तसाच होता की संध्याकाळीच कामांची सुरुवात करते, कारण दुपारच्या वेळी ना किचनमध्ये थांबायची अजिबात इच्छा होत नाही. स्वयंपाकच कसा तरी केला जातो, तोच पटापट करून कधी मोकळं होते असं वाटतं. असो, आता मी माझ्या कामांची सुरुवात करते. तर सगळ्यात आधी ना मी लसूण सोलायला घेतला, कारण वेळेवर लसूण सोललेला असेल ना तर आपल्याला वेळेवर खूप मदत होते आणि वेळेवर तो सोलायची गरज पडत नाही. अगदी त्या ग्रेट करायचा असेल किंवा नुसतं कापून टाकायचं असेल तरीही आयता लसूण असला की खूप बरं वाटतं. आणि काय होतं, आपण सकाळी उठल्यानंतर आपलं घरकाम आणि काय खायचं काय बनवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतोच. आपण रोजच ठरवतो की उद्या सगळं अगदी आपल्याला वेळेत करायचं आहे, पण मग सकाळी उठून परत तीच गडबड हो चालू होते, परत तीच घाई होते आणि मग काय आपल्याला उशीरच होतो. गेल्या महिन्याभरापासून ना मी अशी प्रिपरेशनच करून ठेवली नाही, नाहीतर मला सवय असते. पण जेव्हापासून उन्हाळा चालू झाला आहे किचनमध्ये नको वाटतं ना थांबायला, कदाचित त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. पण मी आज ठरवलंच होतं की संध्याकाळी रात्री कितीही हो वाजू देत, पण मला ही प्रिपरेशन आज करायची आहे, कारण ही प्रिपरेशन करून ठेवली की माझा पुढचा आठवडा सोपा जाणार आहे. तर बघा पंधरा ते वीस मिनिटात भरपूर असा मी लसूण सोलून ठेवला आणि आता पुढे डाळीला तडका देण्यासाठी किंवा ग्रेट करण्यासाठी माझ्याकडे भरपूर असा आठवडाभराचा लसूण सोललेला आहे. त्यानंतर मिरची छान धुवून ठेवते, आलं धुवून ठेवते, कढीपत्त्याची पानंही धुवून ठेवली आहेत आणि हा जो हिरवा पालेभाज्या आहे ना तो सुद्धा व्यवस्थित निवडून मी छान असा डब्यांमध्ये भरून ठेवते, म्हणजे तो लवकर खराब होत नाही. नाहीतर तसाच ठेवला ना कॅरी बॅगमध्ये, म्हणजे प्लास्टिकची जी बॅग असते त्यामध्ये, तर त्याला लवकर पाणी सुटतं आणि तो खराब होतो. त्यामुळे असे फ्रीज ऑर्गनायझेशन किंवा फ्रीजचे कंटेनर येतात ते तुम्ही आणा, किंवा मग काचेचे असतील तर सगळ्यात बेस्ट, त्यामध्ये सुद्धा ना खूप छान राहतात भाज्या अशा, स्पेशली हिरव्या भाज्या.
अशा काही भाज्या असतात ज्या आपण कटही करून ठेवू शकतो आणि कट करून ठेवलं की दुसऱ्या दिवशी आयती भाजी काढली आणि फक्त तडका द्यायचं काम, किती भारी वाटतं ना. अगदी कमी वेळात आपला पूर्ण स्वयंपाक होतो आणि आपल्याला आधी असं वाटतं की बापरे एवढी सगळी प्रिपरेशन कशी होणार, एकच दिवस किती मेहनत लागेल, किती तास लागतील. तर हो, थोडे थोडीशी मेहनत लागते, थोडीशी एनर्जी जास्त लागते, दोन तीन तासात ना ही सगळी प्रिपरेशन होऊन जाते. पण ही प्रिपरेशन आपलं पुढचा जो आठवडा आहे तो खूप सोपा करतो. तर आता संध्याकाळची वेळ होती, सगळ्यात आधी दिवाबत्ती करून घेतली, कारण ही प्रिपरेशन जरी करायची असली ना तरी आपली रोजची कामं थोडीच ना थांबणार आहे. म्हणजे डिनर मला बनवायचा होता तर त्यासाठी सुद्धा तयारी थोडीशी करून ठेवली. आता त्यानंतर काय होतं, वेळेवर मिरची कट करणे, आलं आणि लसूण पेस्ट बनवणे, ही सगळी ना तयारी वेळेवरच करावी लागते. म्हणून आता मी मस्त आलं, लसूण, मिरची आणि त्यामध्ये थोडासा ना कोथिंबीर घालणार आहे आणि त्याची पेस्ट बनवून ठेवते. म्हणजे वेळेवर मिरची कट करायचं काम नाही आणि आलं लसूण ग्रेट करायचंही काम नाही. तसाही मिरचीचा ठेचा म्हणून आपण तसा खाऊ शकतो. आणि नुसतं कच्चंच ते मिक्सरमध्ये वाटून घेतल्यापेक्षा ना मी अगदी थोडंसं ते ना तव्यावर तेल घालून परतून घेतलं म्हणजे ते लवकर खराब होत नाही. तसं तर आपण कच्चंच घालतो, पण असं परतून घेतलं की त्यावर थोडंसं तेल घातलं की ते आपण ठेच्यासारखंही खाऊ शकतो. आता ज्यांना याची सवय नाही आहे त्यांना वाटतं की सुरुवात कुठून करायची, तर सगळ्यात आधी ना यादी तयार करायची. म्हणजे तुम्हाला जर असं फिक्स असेल की तुम्हाला या आठवड्यात कोणते पदार्थ खायचे, मग ते ब्रेकफास्टसाठी असू देत किंवा लंचसाठी किंवा डिनरसाठी असू देत, त्यासाठीचं सगळं सामान तुमच्याकडे आहे का हे तुम्ही एकदा चेक करा. नसेल तर ते सगळं सामान आपल्याकडे असायला हवं, नाहीतर कधी कधी ना काय होतं की आपल्याला बनवायचं असतं पण आपल्याकडे सामानच नसतं किंवा मग आपल्याला वेळेवर सगळी तयारी करावी लागते, म्हणून सुद्धा ना जे बनवायचं आहे ते कधी कधी राहून जातं. तर आज मी ना इथे डिनरमध्ये छान असे कटलेट बनवणार आहे. त्यासाठी मी तुम्ही बघितलं गाजर कट करून घेतलं, पत्ता गोबी, त्यानंतर मी सोया चंक्स आहे ते, अ, छान मॅश करून घेतले, गरम पाण्यात भिजत टाकले होते. आणि त्यानंतर असा बटाटा आणि ज्या काही व्हेजिटेबल्स टाकता येत असतील, थोडेसे मसाले, मटार सगळं काही टाकलं आणि इतकी मस्त ना आज मी आलू थोडासा जास्त टाकला, बटाटा, एरवी मी भाज्या जास्त टाकते पण आज ना आलू टिक्की खार खायची इच्छा होती म्हणून म्हटलं चला आज आलू टिक्की बनवते आणि खूप क्रिस्पी बनते. क्रिस्पी बनवण्यासाठी काय तर आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं किंवा मग आपलं नॉर्मल, अ, बेसन जरी टाकलं ना, म्हणजे चणा डाळीचं म, पीठ, ते सुद्धा छान लागतं. पण थोडेसे क्रिस्पी बनवायचे असतील तर असं तांदळाचं पीठ टाकलं आणि अगदी पटापट या टिक्की तयार होतात. थोडासा सकाळचा स्वयंपाक होता आणि असं चटपटीत काहीतरी खायची इच्छा झाली, तर यासाठीही मी पूर्वतयारी करूनच ठेवली होती. म्हणजे मी बटाटा उकळून ठेवला होता, नाहीतर वेळेवर खायची इच्छा झाली असती तर वेळेवर बटाटा उकळून घ्या आणि किती वेळ लागला असता, पण सगळं करता करता अगदी कमी वेळात माझी छान अशी टिक्की बनवून तयार आहे.
रवा, शेंगदाणे, तीळ, खोबरं अशा काही आहेत गोष्टी ज्या वेळेवर तयार असतील ना तर पुढचं काम इझी होतं. त्यामुळे शेंगदाणे भाजून ठेवायचे, रवा भाजून ठेवायचा. तर आता शेंगदाणे माझे भाजून झाले होते, मला इथे जवसाची चटणी बनवायची होती. त्यानंतर आपलं बेसिक कटिंग किंवा बेसिक तयारी करून ठेवली, म्हणजे काही चिरून ठेवणं, काही धुवून ठेवणं. जसं आपण सॅलडसाठी गाजर, काकडी आणतो, मिरची, आलं, ह्या सगळ्या गोष्टी धुवून व्यवस्थित अशा पॅक करून ठेवल्या ना की त्या छानही राहतात आणि आपल्याला वेळेवर धुवायची गरज पडत नाही. त्यानंतर आधीच काही बेसिक पदार्थ बनवून ठेवले, म्हणजे कधी कधी भाजी नाही आवडली तर आपल्याकडे लोणचं किंवा अशा चटण्या तयार असतील तर एक ऑप्शन आपल्याकडे राहतं आणि वेळेवर मग ह्याला हे नाही आवडत, त्याला ते नाही आवडत म्हणून काहीतरी दुसरं करायची वेळ येत नाही. म्हणून ना मी शेंगदाण्याची चटणी, अशी जवसाची किंवा तिळाची चटणी करून ठेवते. आता खूप दिवस झाले होते अशी चटणीही बनवली नव्हती आणि मध्येच त्याची आठवण यायची, पण वेळेवर बनवणार कोण, कारण खूप वेळ लागतो वेळेवर म्हटलं की. म्हटलं की आता चला करूनच ठेवते. त्यासाठी मी जवस भाजून घेतला. थोडासा जवस भाजल्यानंतर मी त्यात थोडंसं जिरं घातलं आणि खूप सारा लसूण घातला. आता हे छान भाजून घेतलं आणि थंड करायला ठेवलं. त्यानंतर माझ्याकडे ना थोडंसंच खोबरं होतं, पण जेवढं होतं ते छान मी कट करून घेतलं आणि तेही भाजून ठेवते. म्हणजे आठवड्यात एखादी मसाल्याची भाजी तयार करायची असेल तर त्यासाठी किती वेळ लागतो हे आपल्याला माहितीच आहे. सगळे मसाले वेळेवर भाजा, त्यानंतर मग ते मिक्सरमधून काढा. त्यामुळे असं काहीतरी थोडंसं का असेना तयार असेल, जिरेपूड तयार असेल, आपला जो आपण मसाला घरी बनवतो तो वेळेवर तयार असेल तर खरंच खूप वेळ वाचतो. तुम्ही एकदा करून बघा जर अजूनपर्यंत केलं नसेल. आणि फ्रीजमध्येही ज्या आपण भाज्या किंवा जे काही बनवून ठेवतो त्यासाठी सुद्धा असे कंटेनर वापरा, म्हणजे सगळ्या गोष्टी सेग्रिगेट करून ठेवल्या ना की अगदी आपल्याला वेळेवर आणि हाताला असतात. तर आता चटणी बनवण्यासाठी मी त्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर घातलं आणि थोडंसं मीठ घातलं. कढीपत्ता ना खरं तर भाजतानाच घालायचा होता, पण मी तो विसरले. तुम्हाला करायची असेल तर छान भाजतानाच घाला, म्हणजे कढीपत्ताही थोडासा कुरकुरीत होतो. तर मस्त अशी चटणी तयार आहे. बऱ्यापैकी प्रिपरेशन आज मी करून ठेवली. आता हे सगळ्यात शेवटचं काम काय होतं, जेवण झालं ना की आपल्याला काहीतरी गोड खायची क्रेविंग होते किंवा काहीतरी गोड खावंसं वाटतं आणि त्यावेळी काय मग काहीही असं खाल्लं जातं किंवा बाहेर पडलो की मग साखरेचे किंवा असं बाहेरचंच खावं लागतं. त्यापेक्षा असं काहीतरी हेल्दी घरीच असेल आणि ते सगळ्यांचं आवडतं असेल तर थोडीशी मेहनत लागते, पण नंतर ना खायला खूप मस्त वाटतं. तर मी आता ना जे चणे असतात किंवा फुटाणे आम्ही त्याला म्हणतो, तर मी त्या छान सोलून घेतले, त्याचे कवर असतात सगळे काढून घेतले. ॲक्च्युली ते मला कट करायचे होते, म्हणजे दोन भाग करायचे होते, पण त्या कामासाठी अर्धा तास मिनिमम लागला असता. म्हटलं नको, तर तेवढाच गूळ घेतला जेवढे फुटाणे घेतले आणि गूळ ना तुपामध्ये छान मेल्ट होऊ दिला आणि त्यानंतर हे कच्चेच फुटाणे त्यामध्ये टाकले. डाळव्यासारखेच हे असतात. तर मस्त लागते याची चिक्की. आपण शेंगदाण्याची चिक्की तर बनवतोच, पण ही सुद्धा चिक्की खूप छान लागते आणि हेल्दी असते. यामध्ये आपल्याला आयर्न मिळतं, प्रोटीन मिळतं, फायबरसुद्धा आहे आणि विटामिन्सही आहे. तर फायनली ती चिक्की बनवून ठेवली आणि नंतर ती थंड झाली की कट करून घेईल. आता ओट्यावर भरपूर असा पसारा झाला होता, तर सगळ्यात आधी तो सगळा पसारा आवरते आणि ओटा छानपैकी क्लीन करून घेते. जी चटणी किंवा शेंगदाणे सगळं जे बनवलं होतं, तयार करून ठेवलं होतं, ते थंड झालेलं होतं, ते सगळं डब्यांमध्ये भरून आता जागच्या जागी ठेवून देते. आणि सगळं आवरल्यानंतर आठवण आली की अरे आपण आता आणखी थोडीशी तयारी करून ठेवू शकतो. ते म्हणजे थोडे स्प्राउट्स तयार असतील, असे चणे किंवा काबुली चना, काळा चना असा भिजत ठेवला की आपल्याला कधी कधी भाजीचं टेन्शन असले की आपण हे वेळेवर बनवू शकतो. इतकी थकले होते ना, पण खरंच सांगते मला काहीच वाटलं नाही, कारण मला माहिती आहे की पुढचं माझं काम मी किती सोपं केलं आहे. हो, आपण थकतो, थोडीशी जास्त एनर्जी लागते आणि असं वाटतंही की बापरे किती वेळपासनं मी नुसतं कामच करते आहे. पण फायनली म्हटलं की चला ठीक आहे, आजच्या दिवशीचं काम होतं. तर सगळ्यात शेवटी मी आंघोळ करून घेतली, कारण किचनमध्ये भरपूर वेळ होते आणि तसंही आता सकाळ असू देत किंवा संध्याकाळ असू देत, किचनमध्ये उभं राहणं म्हणजे गरमीशिवाय काहीच ऑप्शन नाही आहे. फॅन लावला तर गॅस विझतो. रियांशनी छान मला पाणी आणून दिलं आणि पाणी पिऊन आता मी छानपैकी तयार होते. थोडंसं स्किन केअर करते, छान केस विंचरून घेते. रात्री झोपताना केस विंचरायला अजिबात विसरू नका. आपण ना स्किन केअर तर करतो पण केस विंचरायला विसरतो. तर मी रात्रीच्या वेळी टोनर आणि मॉइश्चरायझर दोन्हीही लावते. टोनर लावल्यानंतर चेहऱ्याची स्किन एकदम गार वाटते. तर इथे मी the मॉम्सकोचं विटॅमिन सीचं टोनर लावलेलं आहे, जे छान आहे आणि गुड वाईब्सचं पण छान आहे. म्हटलं आता थोडीशीही गरमीत मला राहायचं नाही आहे, पटकन ए सी चालू करून दिला आणि आल्यानंतर ही जी चिक्की आहे ती कट करून ठेवली. बघू शकता किती मस्त झालेली आहे. थोडंसं जास्त गूळ मी वापरला, पण मला आवडते तशी, कारण गूळ तसाही खाल्ला पाहिजे. तर आता ही सुद्धा डब्यात भरून ठेवते आणि सगळं छान निवांत आवरून त्यानंतर मी थोडीशी माझी डायरी काढली आणि मला सवय आहे की थोडंसं उद्याचं किंवा आज काय केलं, आज काय आपण चांग चांगलं काम केलं हे सगळं थोडंसं लिहून ठेवायचं किंवा उद्या परवा आठवड्यात मला काय करायचं आहे हे मी थोडंसं लिहून ठेवते. माझी ती सवयच झालेली आहे. सो असा होता आजचा माझा फुल प्रिपरेशनवाला डे, ज्यामुळे मेहनत तर लागलेली आहे पण ज्यामुळे माझी खूप कामं सोपी होणार आहे. तुम्हीसुद्धा एक दिवस घ्या आणि ही सगळी कामं करून ठेवा. थोडं तुम्हाला आळस वाटेल किंवा थोडासा त्रासही होईल, पण नंतर ना जे सुख मिळेल ना ते तुम्हाला हवं हवंसं वाटेल आणि ही कामं तुम्ही परत परत करा. तर चला मग आता मी करते आराम आणि व्हिडिओलाही इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. चला आपण उद्या भेटूया परत एका छान छान नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.